आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावता महाराज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था बोरबन घारगाव या पतसंस्थेत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 197वी जयंती मोठ्या उत्साहात 11 एप्रिलला सकाळी साजरी झाली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकरी, शोषित, वंचित यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. बहुजनांच्या विकासाचा, समतेचा आणि पुरोगामी विचार त्यांनी जगाला दिला असून सर्व धर्म समभाव आणि समता जोपासण्याचं काम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलंय. यावेळी व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर, प्रगतशील शेतकरी आनंदा गाडेकर, सामाजिक कार्यकर्ते रमेश आहेर आदींनी आपापली मनोगत व्यक्त करत महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केलंय.
महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी होत आहे. या निमित्ताने महात्मा फुलेंविषयी दोन शब्द त्यांच्या कार्यकर्त्याचा आढावा घेणं गरजेचं आहे. महात्मा फुले यांचे नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म 1827 साली पुणे येथे झाला. ते थोर समाजसुधारक होते. स्त्री शिक्षणाचा पाया त्यांनी घातला. सुरुवातीला स्त्री शिक्षणाचा पाया घालत असताना त्यांना समाज बांधवाकडून आणि इतर लोकांकडून फार त्रास झाला. तरी त्यांनी आपल्या पत्नीस सावित्रीबाई फुले या शिक्षण देत स्त्री शिक्षणाचा पाया रचला. आजच तुम्ही समाजात पाहता, जी स्त्री आता पुरुषावरच्या खांद्याला खांदा लावून काम करीत आहे, कर्तबगारी करीत आहे, तिचा खरं श्रेय महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले या उभ्या जातं. खऱ्या अर्थाने ते खूप मोठे समाजसुधारकच होते. एक काळी त्यांचा फुलाचा व्यवसाय होता. टाटापेक्षाही त्यांचा मोठा व्यवहार होता. ते नुसते शेतकरी नसून ते एक इंजिनियर होते. आजही मुंबई इथे त्यांनी काही बिल्डिंगा बांधलेली, काही पूल अस्तित्वात आहेत. ते खऱ्या अर्थाने समाजसुधारक असताना इतरही त्यांनी खूप काम केलं. जसे तुकाराम महाराजांचे आहे, जोडूनही धन उत्तम व्यवहार आहे असा त्यांचा व्यवहार होता. ते फार श्रीमंत नाही होऊ शकले, पण समाजात खूप सुधारणा त्यांनी अशा घडून आणल्या. एकेकाळी ते टाटापेक्षाही श्रीमंत असे होते, पण त्यांचं सर्व लक्ष समाज सुधारावा, समाज पुढे जावा आणि शिक्षण हे खूप मोठं वाघिणीचं दूध आहे. जो ते वाघिणीचं दूध पिल तो खरंच अन्यायाविरुद्ध डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही, असं ते समाज प्रबोधन करत असताना सांगायचे. अशा थोर समाज सुधारकास मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिवादन करतो.
देशाचे थोर समाजसुधारक, सामाजिक प्रबोधनकार, अस्पृश्यता, जातीव्यवस्था निर्मूलन आणि स्त्री शिक्षणाचे प्रणेते अशा थोर विभूतीचाही जयंती या ठिकाणी संपन्न होत आहे.
खडकवासला खडकवासला धरणाला बैलगाडीला मटेरियल व्हायला.
11 एप्रिल 1827 रोजी ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जन्म झाला. त्यांच्या हयातीत त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या पत्नीला बरोबर घेऊन त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि खऱ्या अर्थानं स्त्रीला या ठिकाणी सन्मान द्यायचं, पुरुषाबरोबर सन्मान देण्याचं काम या दोघांनी पती पत्नीने केलं. सावित्रीबाई फुले सुरुवातीच्या काळात त्यांना खूप त्रास झाला समाजाकडून, विशेषतः त्या काळी ब्राह्मणांचं फार वर्चस्व असायचं, त्यामुळं त्यांच्या पुढे कुणी जाऊ नये म्हणून कायम इतर समाज, बहुजन समाजाला कायम अस्पृश्य मानायचे. परंतु त्यालाही या ठिकाणी या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्या पत्नीला साथ दिली आणि त्या धर्मांध अशा माणसाचे दगडगोटे खाऊन सुद्धा या थोर दोघा विभूतींनी आज स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि आज खऱ्या अर्थानं स्त्री आज पुरुषाबरोबर नोकरीत, व्यवसायामध्ये, राजकारणामध्ये अग्रेसर आहे. अशा थोर विभूतीला मी आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो.
संत सावता महाराज ग्रामीण बिगर शेती पतसंस्था या पतसंस्थेमध्ये आज संपन्न होत असलेला महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती, या जयंतीनिमित्त आपण सर्व उपस्थित झाला. सर्वप्रथम मी सर्व समाज बांधवांचे अभिनंदन करतो. या थोर विभूतींनी आपल्यासाठी शिक्षणाचे दरवाजे खुले केले आणि आज आपण स्त्री समानता असेल, पुरुष असेल, सर्व समान आणि शिक्षणाचा लाभ घेत आहे. या जुन्या काळामध्ये ज्या शिक्षणाचे काही जमातीकडे त्याचं वर्चस्व होतं, परंतु महात्मा ज्योतिराव फुलेंनी ते वर्चस्व जुगारून सर्वांसाठी ते शिक्षणाचे दरवाजे खुले केले. शेतकऱ्यांचा आसूड, शेतकऱ्यांवर होणारे अन्याय यावरच त्यांनी या पुस्तकामध्ये फार सुंदर असे उल्लेख केले आहे. मी या थोर विभूतीस सर्व आपल्या समाज बांधवांच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो.
Chairman Shantaram Gadekar, vice chairman Suresh Gadekar, विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद तसेच परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी.
आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.